टीका टिप्पणीमध्ये जायचं नाही, परंतु याच मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेला स्थगिती देण्यात आली होती. याच्यापेक्षा दुर्दैवी दुसरी, तिसरी, चौथी कुठली बाब असू शकत नाही, असं माझं ठाम मत आहे. आता ते नागपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्हा इथलं जवळपास 3 लाख 71 हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं नियोजन सरकारच्या माध्यमातून केलं आहे. मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जवळपास गोदावरी मराठा पाटबंधारे विकास महामंडळ असेल, मराठवाड्यातले 11 प्रकल्प सिंचन असतील, हजारो कोटी रुपयाचा निधी दिलाय. आकड्यात मला जायचं नाही. मला हे सांगायचं आहे की शेतकऱ्यांच्या बाजूनं आम्ही नुसतं उभं राहतो असं म्हणणं आणि शेतकऱ्यांच्यासाठी प्रत्यक्षात कृती करणं, हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूनं ठामपणे उभं राहतंय, सरकार शेतकऱ्यांच्या बाजूनं कृती करतंय. मला उदाहरण द्यायचे आहेत काही, जे मागच्या काही दिवसामध्ये राज्य सरकारनं निर्णय घेतले त्याच्याबद्दलची भूमिका मला आपल्या समोर निदर्शनास आणायची आहे. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी केंद्रातून या महाराष्ट्राला 20 लाख पंतप्रधान आवास घरकुल मंजूर झाले. ही घरं कुणाला आहेत? गावातल्या शेतकऱ्यांसाठी आहेत. ही घरं कुणासाठी आहेत? गावातल्या 12 बलुतेदारांसाठी आहेत. ही घरं कुणासाठी आहेत? जे आजही भटके विमुक्त आहेत. देशाला स्वतंत्र झाल्याच्या मिळाल्याच्या नंतर 75 वर्षानंतर सुद्धा स्वतःला राहण्यासाठी घर नाही आहे. ज्यांना जी जमीन आणि वरती आकाश मध्ये त्यांना कुठला आधार नाही, अशा 20 लाख लोकांना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून 20 लाख प्रधान आवास घरकुल मंजूर झाली. मला सरकारचं का कौतुक करायचं आहे? ही घरं मंजूर झाल्याच्या नंतर 1,20,000 रुपये आपण या घरकुलासाठी द्यायचो, 26,000 रुपये आपण रोजगार हमीमधून द्यायचो आणि 12,000 रुपये आपण शौचालयासाठी द्यायचो. असं जवळपास 1,58,000 रुपये आपण घरकुलासाठी द्यायचो. पण 1,58,000 मध्ये घर होत नाही. आज इथं आपण सगळे बसलोय, आपण बघतोय सगळं घर बांधतानाची परिस्थिती काय काय आहे. एखाद्याच्या घराची चौकटच 2-2, 3-3, 4-4, 5-5 लाख रुपयाची असते आणि त्यामध्ये घरकुल कसं होणार? हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजून आहे म्हणून राज्य सरकारनं निर्णय असा घेतला की जे पूर्वीचे 1,58,000 आहेत त्यामध्ये 50,000ची वाढ केली आणि सर्व ज्या घरकुल धारक लोक आहेत त्यांच्यासाठी मोठं योगदान दिलं. इतकंच केलं नाही तर त्याच्यावरती सोलर पॅनल, म्हणजे आज लाईट बिल आम्ही भरू शकत नाही गावाकडची लोक, तर त्या 20 लाख लोकांच्यासाठी घरकुलावरती सोलर पॅनल बसवून कायमस्वरूपी त्यांना विजेची सोय करून दिलेली आहे की त्याला 0 रुपये बिल येईल. त्याच्या पुढे जाऊन घरकुलाच्या बाबतीमध्ये वाळू काढायला गेलं तर तहसीलदार, तलाठी, सर्कल यांच्या माध्यमातून त्यांना त्रास व्हायचा आणि म्हणून राज्य सरकारने क्रांतिकारी चांगला निर्णय घेतला की 5 ब्रास वाळू त्यांना मोफत देण्याचा निर्णय घेतलाय. मी आपल्या माध्यमातून महसूल मंत्री महोदयांच्याकडे इतकीच विनंती करेन की त्याच्याबद्दलच्या स्पष्ट सूचना माननीय तहसीलदार, माननीय प्रांत साहेब, कारण त्यांच्या तिथं वाळू कुठं आहे, कशी आहे, काय याचे पंचनामे झाले नाहीत, तर तात्काळ त्या सगळ्या लोकांना तुम्ही सूचना द्या आणि ते सगळे पंचनामे करून जिथं कुठं 10-12 गावाच्या आतमध्ये एखादा वाळूचं ठिकाण असेल तर तिथं वाळू उचलण्याची मुभा द्या. म्हणजे एवढा मोठा विषय करून टाकला. मागं जेव्हा सरकारनं आपला निर्णय घेतला, ओबीसी लोकांना मोदी आवास घरकुल योजना, भटक्या विमुक्तांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. अरे भटक्या विमुक्तांचा कोणी विचार केला नव्हता. 50,000 घरं एका वेळेस दिली. नुसत्या बाता मारून काय उपयोग आहे? 50,000 घरं देणारं हे सरकार आहे. आणि म्हणून आता धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आली, इकडे शबरी आवास घरकुल योजना आहे, तिकडे मागासवर्गीय आमच्या भावांच्यासाठी रमाई घरकुल योजना आहे, यातून कोणी राहिलं पारधी आवास घरकुल योजना आहे. आणि नंतर जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांच्या माध्यमातून अटल आवास योजना कामगारांच्या मुलांच्यासाठी. आमचे शेतकरी कामगार पण आहेत ना, हे कष्टकरी सगळी लोक आहेत, या सगळ्या लोकांना बांधकाम विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली गेली. आता ते 50,000 रुपये वाढवल्याच्या नंतर आता 20 लाख घरकुल होत आहेत. यावर्षी नव्यानं सर्वे झाला. आपण सगळे लोकप्रतिनिधी गावाकडे राहणारे आहोत. अनेक लोक आपल्याकडे यायची की बाबा आम्हाला घरकुल यादीमध्ये आमचं नाव नाही, डंप यादीमध्ये आमचं नाव नाही, आम्हाला घरकुल कधी मिळेल? त्यांच्यासाठीच आता सर्वे झाला. काही लोक त्यातून राहिली, परत त्या सर्वेला मुदतवाढ दिली. म्हणजे गावातल्या गोरगरिबांच्या बाजूनं सरकार ठामपणे उभा राहत आहे. नुसतं उभा राहत नाही तर त्यांच्यासाठी निर्णय घेत आहे. नुसतं निर्णय घेत नाही तर ती अंमलबजावणी करण्याच्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पासून मंत्रिमंडळातले सगळे मंत्री प्रयत्न करतायत. यासाठी मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो. शेतकरी चळवळी आम्ही बघितले, आमचे अनेक सहकारी मित्र शेतकरी चळवळी होते, माननीय सदाभाऊ खोत असतील, राजू शेट्टी साहेब असतील, आम्ही पूर्वी एकत्रित काम करायचो. एक मागणी त्यांची नेहमी असायची की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वीज बिल माफ झाली पाहिजे. मागं 2.5 वर्ष सरकार आलं, वीज बिल माफ करता आलं नाही. तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती बोलताय? तुम्ही निर्णय कुठला घेऊ शकला नाही आणि आज तुम्ही कसं काय अशी भूमिका घेऊ शकता? शेतकऱ्यांना वीज बिल माफ करा हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाषण केलं होतं, त्याच्यावरती या सभागृहामध्ये तुम्ही बोलत होता. अरे आमचं सरकार बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा पद्धतीनं चालताय. आणि सरकारनं निर्णय करून टाकला की या महाराष्ट्रामध्ये 7.5 HP पर्यंत जे शेतकऱ्यांचे शेती पंप आहेत त्यांना वीज बिल माफ करून टाकलं. हे येड्या गाबाळ्याचं काम नाही आहे. हे शेतकऱ्यांच्या प्रती स्वच्छ भावना असावी लागते. शेतकऱ्यांच्या प्रती स्वच्छ भावना असावी. एखाद्या चुकून स्टेटमेंट त्याचं राजकारण तुम्ही करता, अरे पण तुम्ही कृती काय करताय हे तुमच्या उत्तरामध्ये आलं नाही. तुम्ही कृतीमध्ये तसं दाखवून दिलं नाही. 50,000 रुपये जे प्रोत्साहन अनुदान द्यायचं होतं ही कधीची घोषणा होती? का नाही तुम्ही 2.5 वर्षामध्ये दिलं? अरे आमचं सरकार त्या लोकांना मदत करताय. आज माझ्या बहिणींना 50% एसटी मध्ये सवलत आहे. अरे आम्ही शेतकऱ्याच्या बहिणीच्या एसटी मधून प्रवास करतो.
हे आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी केलेली योजना आहे. आमच्या सगळ्या बहिणी आज तालुक्याला जातात, आमच्या सगळ्या बहिणी आज जिल्ह्याला जातात. का जातात? 50% वाचतायत. आज एसटी सगळी तुम्ही बघितलं, मी आता एसटी कर्मचाऱ्यांच्या सोबत काम करतो. अगोदर एसटीला प्रवासी मिळत नव्हते, आता एसटी मध्ये बसायला जागा नाही. 70-70, 80-80, 90-90 प्रवासी त्या एसटी मधून प्रवास करतात. हे आमच्या शेतकरी बहिणीसाठी केलेलं आहे, गावगाड्यातल्या 12 बलुतेदारांसाठी केलाय, मागासवर्गीयांच्यासाठी केलंय, आदिवासी भावांच्यासाठी योजना केली आहे. अरे गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे आम्ही आहे ना. ही सगळी लोक गावात राहणारी आम्ही आहोत आणि त्याच्यासाठी हे सरकारनं निर्णय केलाय. नुसतं वीज बिल माफ केलं नाही, अरे आमच्या शेतकऱ्यांना रात्री पाणी पाजायला जावं लागतं, त्याला साप चावतो, विंचू चावतो, रात्री रात्री तिथं रात्र रात्र जागून काढावी लागते. आणि म्हणून सरकारनं निर्णय केला की शेतकऱ्यांचा जो फीडर आहे तो सोलर वरती आला पाहिजे. आणि सरकारनं भूमिका अशी घेतली, जे गायरान आहे, जे महाराष्ट्र शासन आहे किंवा जिथं शेतकरी भाड्यानं जमीन देऊ शकतात, अशा सगळ्या शेतकऱ्यांची जमीन घेऊन आज गावामध्ये सोलारचं सर्वात मोठं काम सुरू आहे. त्याबद्दल मी शेतकऱ्याचं मनापासून अभिनंदन करतो, कारण एक वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सकाळी 7 ते संध्याकाळी 7 लाईट येईल आणि माझा शेतकरी बाप रात्री घरी असेल, मुलाबाळामध्ये जेवण तिथं त्याच्याबरोबर चर्चा करेल, त्याचा अभ्यास घेईल. हे काम सरकारच्या माध्यमातून झालंय. आणि म्हणून शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, शेतकऱ्याच्या बाजूने सरकार निर्णय घेत नाही. अरे हे सरकार शेतकरी असतील, कष्टकरी असतील, युवा असतील, गाववाड्यातली. अरे गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे पोलीस पाटील. गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे कोतवाल. गाव म्हणजे कोण आहे? ग्रामसेवक. गाव म्हणजे कोण आहे? जिल्हा परिषदच्या शाळेतला शिक्षक. गाव म्हणजे कोण आहे? रोजगार सेवक. गाव म्हणजे कोण आहे? आशाताई. गाव कोणावरती चालतंय? आमच्या अंगणवाडी ताई. तुम्ही कधी त्यांच्याकडे ढुंकून पण बघितलं नाही. एवढी त्यांनी आंदोलन केली, त्यांचं पगारामध्ये मानधनामध्ये वाढ करा. अरे हे सरकार आहे कोतवालांचं 15,000 मानधन करणारं हे सरकार आहे जो कोतवाल सन्मानानं आज जगतोय. हेच ते सरकार आहे. पोलीस पाटलांना 3,500 वरनं 6,500 आणि 6,500 वरनं डायरेक्ट 15,000, 8,500 रुपये मानधनात वाढ करणार हे सरकार आहे ना. पोलीस पाटलाकडे आमच्या गावातला शेतकरी जातो ना, कुठली अडचण आली, पोलीस पाटील दादा आमचं काम करा. अरे पोलीस पाटील मध्ये आरक्षण आलं, पहिल्यासारखा पोलीस पाटील नाही वाड्यावरचा पोलीस पाटील. आता गावगाड्यातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं गावगाड्यातल्या पोलीस पाटलांना आरक्षणामधून काही आदिवासी भाऊ पोलीस पाटील झाले, काही मागासवर्गीय भाऊ पोलीस पाटील झाले, काही ओबीसी झाले, काही मायनर ओबीसी झाले, काही भटके विमुक्त झाले. त्यांच्याकडे जमीन नाही, त्यांच्याकडे जागा नाही, त्यांच्याकडे जनावर नाहीत. मग पोलीस पाटील झाल्यानंतर तो दुसऱ्याच्या शेतात राबायला कसा जाणार? अरे तो म्हणायला लागला की पोलीस पाटील आमच्या घरी राबायला येतोय, त्याला अडचण झाली, इकडं जगणं मुश्किल झालं. त्या पोलीस पाटलाचा सन्मान वाढवण्याचं काम आमच्या सरकारनं केलंय, ते गावगाड्याशी संबंधित आहे. शिक्षकांचं शिक्षण सेवक आज आमच्या पोरांना शिकवतेत ना, आमची पोरं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जात आहेत. इथं बोलायला काय, मराठी शिकली पाहिजे, मराठी असं झालं पाहिजे. अरे त्या जिल्हा परिषदमध्ये मराठी शाळेमध्ये आमचे शिक्षण सेवक ते तुटपुंजा मानधनावरती काम करत होते, त्यांचा तुम्ही कधी विचार केला नाही? अरे त्या शिक्षकाची जर मानसिकता खराब असेल, त्याच्या घरी जर आर्थिक अडचण असेल तर तो घराकडे लक्ष देईल का शिकवण्याकडे लक्ष देईल? हे आमच्या सरकारला कळालं की तिथं शेतकऱ्याची पोरं शिकतायत, म्हणून त्या शिक्षकाचं मानधन वाढवलं पाहिजे. ते क्रांतिकारी निर्णय आमच्या सरकारनं घेतला, त्या शिक्षकाचं मानधन वाढवलं. अध्यक्ष महोदय, मला एक 5 मिनिटं 10 मिनिटं वेळ द्या, माझी विनंती आहे. आणि हे शिक्षकाचं मानधन वाढवलं. ग्रामसेवक आमच्याकडे कंत्राटी होते. ग्रामसेवक म्हणजे ग्रामपंचायतचा मेन माणूस, सरपंचानंतर प्रशासनातला प्रमुख माणूस. ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाचं मानधन वाढावं, कंत्राटी ग्रामसेवकाचं मागणी तुमच्या 2.5 वर्षामध्ये होती ना. हे सगळे आझाद मैदानावरती ही सगळी लोक येऊन बसत होती की या ग्रामसेवकाचं मानधन वाढवा, तुम्हाला ते जमलं नाही. अरे ग्रामसेवक गावाचा प्रमुख प्रशासकीय माणूस आहे. ग्रामपंचायतचा कुठला काम लागलं, घराचा उतारा पाहिजे, रहिवाशाचा दाखला पाहिजे, तर तिथं ते ग्रामसेवकाकडे जातात. ग्रामसेवकाला जर मानधन कमी असेल तर तो लोकांच्याकडे काहीतरी इकडे तिकडे करेल ना. आमच्या सरकारला हे कळालं की बाबा गावातल्या लोकांची जर काळजी घ्यायची असेल तर ग्रामसेवक समाधानी असला पाहिजे, त्याचं मानधन वाढवून टाकलं. अंगणवाडी सेविका ताईचं मानधन वाढवलं, आशा ताईचं मानधन वाढवलं. रोजगार सेवक, रोजगार हमी योजना ही देशातली क्रांतिकारी योजना आहे. आणि सर्व सन्माननीय सदस्यांना पण माझी विनंती आहे, आपल्या मतदारसंघामध्ये जर काम करायचं असेल तर रोजगार हमी शिवाय दुसरा मोठा सक्षम पर्याय नाही. रोजगार हमीमध्ये आपण शेकडो कोटी रुपयाची कामं करू शकतो आणि त्याच्यासाठी रोजगार सेवक नेमला. परंतु हे माहिती अधिकारवाले, हे कुठं ब्लॅकमेल करणारी लोक, एखादं काम झालं का तिकडं बीडीओकडे अर्ज द्यायचा, तक्रार द्यायची आणि मग ते काम बंद पाडायचं. आणि या रोजगार सेवकाला टक्केवारी ठरली होती, जर काम झालं तर त्याच्यावरती टक्केवारी मिळेल. त्यांना कामच व्हायचं नाही, मग टक्केवारी कशी मिळणार, त्याचं घर कसं चालणार? आणि म्हणून आपल्या सरकारनं 8,000 रुपये मानधन हे रोजगार सेवकांना देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. मी सरकारकडे विनंती करेन, जो निर्णय आपण 8,000 रुपयेचा घेतलाय, तात्काळ त्या सगळ्या लोकांना 8,000 रुपये मानधन त्यांचं अदा करावं, की जेणेकरून ज्या सगळ्या वैयक्तिक लाभाच्या किंवा सार्वजनिक लाभाच्या ज्या सगळ्या योजना आहेत, या योजना रोजगार सेवकाच्या माध्यमातून राबवल्या जातात. शेतकरी आणि सरकार यांच्यामधला दुवा म्हणून रोजगार सेवक हा मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय आणि त्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं निर्णय घ्यावा. आता एक दुसरा विषय पुढे आला की सरकार शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे आणि याचा अर्थ शक्तीपीठ महामार्ग दादागिरी करून काढायला लागलेत. लोकसभा आणि विधानसभेला, लोकसभेला संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे संविधानाची तुमची कधी ओळख होती का? मला आनंद त्या गोष्टीचा झाला ज्यात जातीवाद करणारी महाराष्ट्रातली लोक हातामध्ये संविधान घेऊन सभेमध्ये बोलत होती, याचा मला सर्वस्वी मनापासून आनंद झाला. हे कधी बाबासाहेबांना पण मानत नव्हते आणि हे कधी संविधानाला पण मानत नव्हते. ह्यांना फक्त पद पाहिजेत, ह्यांना मंत्री पद पाहिजेत, ह्यांना.
पाहिजे. लोकांच्या वरती अन्याय करण्याची सरंजाई भूमिका ह्यांची पहिल्यापासूनची आहे. आणि संविधान धोक्यात आहे. अरे संविधान धोक्यात नाही, तुम्ही धोक्यात होता. तुम्ही लोकांना फसवलं. आज तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताय की इकडं शक्तीपीठ महामार्ग झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या दवा. मी दुष्काळी तालुक्यामध्ये राहतो आणि जेव्हा शक्तीपीठ होणार नाही असं वातावरण तयार झालं तेव्हा शेतकरी आमच्याकडे यायचे. अनेक इथं आहेत जे वर्ध्यापासून हा शक्तीपीठ महामार्ग चालू होणार आहे. वर्धा आहे, यवतमाळ आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, नंतर परभणी आहे, लातूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे आणि इकडं सिंधुदुर्ग आहे. अरे सरकारचं धोरण तुम्ही नीट समजून घ्या ना. समृद्धी महामार्गाला पण तुम्ही विरोध करत होता. नागपूर टू मुंबई समृद्धी महामार्ग काढला तेव्हाची भाषणं काढू नये का? हे शेतकऱ्यावरती अन्याय करतायत, शेतकऱ्यावरती अन्याय करतायत. अरे शेतकऱ्यांनी समर्थन दिलं, समृद्धी हायवे झाला. आज आपण किती वेळ आपला वाचला. आज मुंबई टू गोवा आणि नंतर वर्धा टू नागपूर हा त्रिकोण विकासाचा करायचा सरकार जर विचार करत असेल तर विरोधकांना माझी विनंती आहे, अरे शेतकऱ्यांना जर काही अडचणी असतील ना, 802 किलोमीटरचा हा रस्ता आहे. आमचं सरकार शेतकऱ्याची काळजी मला एका मिनिटात या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून सांगायचं आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या या वाटेवरती अनेक दुष्काळी जिल्हे आहेत आणि सरकारनं डिझाईन करताना त्यामध्ये असं डिझाईन केलं आहे, पूल कम बंधारा, 47 मोठे पूल कम बंधारा असे होत आहेत की जिथं शेतकऱ्यांना दुष्काळी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा मिळणार आहे. नव्यानं त्याला काही करायची आवश्यकता नाही. 218 असे बंधारे आहेत की 47 जे मोठे आहेत त्याच्यापेक्षा जरा छोटे असे 218 पूल कम बंधारे होणार आहेत. म्हणजे तिथला दुष्काळ हटवण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये. अरे ह्याच्यावरती आमची शक्तीपीठ आहेत सगळी. माहूरगडची देवी आहे, औंढा नाग, परळीचा वैजनाथ आहे, तुळजापूरची तुळजा माता आहे, पंढरपूरचा पांडुरंग आहे, पांडुरंगापासून पुढं सोलापूरला रामेश्वर महाराजांचं मंदिर आहे, पुढे गेलं का दत्त मंदिर आहे गाणगापूरला एवढं मोठं, जी आमची आस्था आहे. इकडं आल्यानंतर औदुंबरचा दत्त आहे, इकडं नरसोबाची वाडी आहे, तिकडं कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, श्री संत बाळूमामा आहे. अरे तिकडं काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर डेव्हलप केला तेव्हा पण हे सिमगा करत होते. काशी विश्वेश्वराच्या कॉरिडॉरला तुम्ही पैसे द्यायला लागला. अरे लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे तिथं, आज लाखो लोक रोज जातात काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला. दर्शन घेतल्यानंतर त्यांना समाधान वाटतं. प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरावरती तुम्ही टीका केली. श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराला तुम्ही एवढे पैसे लावताय, अमुक करताय, तमुक करताय. अरे जेव्हा आम्ही दर्शनाला गेलो त्या दिवशी 2 ते 3 लाख लोक दर्शन घेऊन गेली होती. आमची आस्थेची ठिकाण आहेत.
इकडं उज्जैनचा कॉरिडॉर डेव्हलप केला, तिथं सुद्धा हीच परिस्थिती. पंढरपूरचा पांडुरंग हे आमच्या गरीबाचं दैवत आहे. 18 पगड जातीचं, 12 बलुतेदाराचं, या देशातल्या रंजल्या गांजलेल्यांचं आराध्य दैवत आहे. आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचा कॉरिडॉर डेव्हलप करण्याचं काम माननीय देवाभाऊंच्या सरकारनं हातामध्ये घेतलं आहे. विरोधकांनी किती जरी आदळापट केली तर पंढरपूरचा पांडुरंग बघतोय, तो 100% आशीर्वाद आमच्या सरकारला देईल आणि गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेण्याची क्षमता आमच्या सरकारला देईल. अरे आमची मंदिरं जेव्हा डेव्हलप होतात तेव्हा तुम्हाला वाईट वाटतं, तेव्हा तुमच्या पोटामध्ये पोटसूळ उठतो. माझं एकच मिनिटामध्ये म्हणणं ऐकून घ्या. या जर शक्तीपीठ महामार्ग तयार झाला तर आमच्या या भाविकांना सहज जाणं सोपं आहे. मी आता या सभागृहामध्ये बोलतोय. मी जेव्हा शाळेला होतो तेव्हा परळ खरसुंडी नावाची गाडी यायची. आमच्याकडची सगळी लोक मुंबईत कामाला आहेत आणि इथून जर संध्याकाळी 6 वाजता गाडी निघाली आणि त्या घाटात कुठं ट्रॅफिक लागलं तर ती 48 तासानंतर आमच्या गावाकडे पोचायची. जर माननीय मनोहर जोशी साहेबांनी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नेतृत्वात नितीन गडकरी साहेबांनी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे केला नसता तर आज गोपीचंद पडळकर माझ्या घरातनं निघाल्यानंतर 5 तासाच्या आतमध्ये विधान भवनात पोहोचला नसता. माझी वेळ वाचली, माझा पैसा वाचला. आणि वेळ कुठून येणार आहे? वेळेची किंमत कोण ठरवणार आहे? 8 तासामध्ये जो 18 तास प्रवास होणार आहे वर्धा टू नागपूर, तो वर्धा टू सिंधुदुर्ग तो 8 तासामध्ये होणार आहे. अरे या विरोधकांच्या डोक्यात पांडुरंगा जरा प्रकाश पडू दे. आता काही निवडणुका जवळ नाहीत, उगाच चुकीच्या पद्धतीनं हा शेतकऱ्याला दर देण्याचा विषय असेल, तुम्ही सरकारशी नक्की बोला, शेतकऱ्याच्या बाजूने नक्की बोला. सरकार तर 100% शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. सरकार जोर जबरदस्ती करणारं सरकार नाही आहे, सरकार न्याय देणारं सरकार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला या गोष्टीला लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस. त्यामध्ये शिरोळ आहे, हातकणंगले आहे, करवीर आहे, कागल आहे, भुदरगड आहे आणि आजरा, 6 तालुके आहेत. जवळपास 67 किलोमीटर रस्ता त्या भागातून जातो आणि ती लोक देवाभाऊंना मला भेटायचं आहे. मी म्हणलं की असेच लोक भेटणार आहेत. कोल्हापूरच्या एअरपोर्टवरती रात्री 11 वाजता 350 लोक मुख्यमंत्री महोदयांना भेटायला आली होती आणि त्या लोकांचं म्हणणं असं होतं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग पाहिजे. मुख्यमंत्री महोदय म्हणाले अरे शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. तर ते शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही या महामार्गामधले बाधित शेतकरी आहोत. मग मुख्यमंत्री महोदय म्हणाले विरोध कोण करताय? विरोध करणार हे राजकीय बाधित शेतकरी आहेत, हे माझं म्हणणं नाही, ते त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. रस्ता होण्याच्या बाबतीमध्ये आज जगामध्ये आपण 5 नंबरला आहोत. आपल्या केंद्र सरकारचं धोरण आहे की आपल्याला 3 नंबरला यायचं आहे, सगळ्या सुविधा द्यायच्या आहे. जोपर्यंत पायाभूत सुविधा निर्माण होणार नाहीत तोपर्यंत त्या भागाचा विकास होणार नाही. जोपर्यंत पायाभूत सुविधा होणार नाहीत त्या भागामध्ये उद्योजक येणार नाहीत. म्हणजे आम्ही नुसतं खेड्यातच राहू का? आम्ही नुसत्या पानपट्ट्या, आम्ही नुसतं वडापाव सेंटरचं हॉटेल असंच करत बसू का? तर माझी विनंती अशी आहे की सरकारनं खूप चांगल्या
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, एकूणच राज्यातील बळीराजा अन्नदाता संकटात सापडल्याची परिस्थिती या राज्यामध्ये अनेक वेळा निर्माण झाली आणि मागील 3 महिन्यामध्ये एकूण झालेल्या आत्महत्या लक्षात घेता राज्य कुठे चाललंय आणि शेतकऱ्याची व्यथा, शेतकऱ्याची अवस्था काय आहे हे या ठिकाणी प्रकर्षानं अध्यक्ष महोदय आपल्याला दिसून येईल. अध्यक्ष महोदया, देशासाठी धान्य पिकवणारा आमचा हा शेतकरी सुजलाम सुफलाम धरती भरत असताना पोटाची खळगी भरण्यासाठी जो रात्रंदिवस हा कष्ट उपसतो, घाम गाळतो, शेतात राबतो आणि त्याच्या घामाला दाम सुद्धा मिळत नाही आणि म्हणून त्या शेतकऱ्याला शेवट मृत्यूला कवटाळावा लागतो, कुटुंबाचं पोषण करू शकत नाही म्हणून अनेक संकटाला या शेतकऱ्याला सामोरं लागतात. अध्यक्ष, कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती, संकट,
तास सांगितलंय.
भाव पडणं, पावसाचा लहरीपणा,
6 6, 6:30 पर्यंत बसते एक तास.
शासनाचा बेजबाबदारपणा आणि म्हणून बळीराजांच्या स्वप्नाची वारंवार राख रांगोळी होताना आपण सगळ्यांनी पाहिलंय.
10 वर्ष.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी करण्यासाठी एक अत्यंत आधुनिक आणि संपन्न शेतीच्या आदेश स्थापित करावा लागेल किंवा तो निर्णय अध्यक्ष महोदय घ्यावा लागेल. पण या बळीराजा सगळ्यांना आपल्याला पोचतो. आपल्या ताटातलं अन्न तो कष्टानं पिकवून आपल्या ताटात मिळतं, आपल्या वाटीत मिळतं आणि त्याचा अवमान या राज्यामध्ये कधी नव्हे एवढा अपमान सत्तेमधीलच बसून, अरे किमान काही देऊ शकत नाही तर अपमान तरी करू नका, त्यांना हिनवू नका.
एवढी तरी सद्बुद्धी या सत्ताधाऱ्यांना, कृषी मंत्र्याला, शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्याला, पंढरीच्या पांडुरंगा यांना सद्बुद्धी द्या. यांच्या बुद्धीचे जे काही दिवाळे निघत चालले, यांची बुद्धी भ्रष्ट झाली. पांडुरंगा, या भ्रष्ट बुद्धीमध्ये चांगली बुद्धी, चांगले विचार पांडुरंगा यांच्या डोक्यात घाल, अशी पांडुरंगा चरणी मी प्रार्थना करतो. कुठल्या स्तरावर बोलावे. कृषी खातं काय वाईट खातं आहे काय? पण ते खातं म्हणजे काय, त्याची तुलना अध्यक्ष महोदया म्हणजे खुद्द कृषी मंत्रीच शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याशी करतोय. ओसाळगावची पाटीलकी, कृषी खातं मंत्री खातं मिळालं काय, ओसाळगावची पाटीलकी मिळाली यांना? म्हणजे किती तुच्छतेनं त्या खात्याकडे हे मंत्री बघतात, हे सरकार बघतं, हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसून आलेलं आहे. त्यांची भावना शेतकऱ्याप्रती किती घृणेची आहे, घृणास्पद आहे, लज्जा आणणारी आहे. अशा प्रकारचं वक्तव्य ज्यावेळेस राज्याच्या कृषी मंत्र्याकडून येतं, त्यावेळेस या बळीराजांनी या संदर्भात काय विचार करावा? ज्यावेळेस आम्ही कर्जमाफी करतो त्यावेळेस ते म्हणतात, अरे कर्जमाफी दिल्यानंतर काय साखरपुडे करता, विवाह करता, निव्वळ करता. ते कर्जमाफी दिल्यावर ते साखरपुडे करतात, लग्न लावतात, निव्वळ फिरतात, तो घाम गाळतो, कष्ट उपसतो, म्हणून तुम्ही खाता हे विसरतात. आणि अशा प्रकारे त्यांना हिनवलं जातं. अध्यक्ष महोदय, तो बळीराजा पांडुरंगाच्या रूपाने तिथे पंढरीत उभा आहे. कुणाला आशीर्वाद देईल तो मिळेल, तो ठरेल, पण किमान तो ईश्वर कोणाला देतोय, पांडुरंग कोणाला आशीर्वाद देतोय. पण अध्यक्ष महोदय, किमान एवढी तरी या संदर्भात बोलताना भान आणि यांची बुद्धी शुद्ध असावी हे तरी कळत नाही. हे पाहत असताना एका ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये याच मंत्री महोदयांनी ज्यावेळेस तिकडे शेतकऱ्यांच्या पंचनाम्याचा प्रश्न आला, मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आला, शेती नुकसान झाली. हे महोदय सर्व गाव वाहून गेल्यावर गेले आणि तिथे जाऊन म्हणतात, आम्ही काय ढेकळाचा पंचनामा करायचा?
तुम्हाला ही काय सद्बुद्धी नव्हती? ज्यावेळेस एवढं मोठं संकट आलं, कांदाचं पिकाचं नुकसान झालं, द्राक्षाच्या पिकाचं नुकसान झालं, केळीच्या पिकाचं नुकसान झालं, त्यावेळेस हे तिथे जाऊन त्वरित पाहायला नको, पंचनामे करायला नको. पण हे गेले कधी? सर्व गेल्यानंतर 15-20 दिवसांनी जाऊन म्हणतात, आता मी येऊन ढेकळाचा पंचनामा करू का? अरे ही किती यांच्या संदर्भात कुठले शब्द वापरावेत अध्यक्ष महोदय. म्हणून खरं म्हणजे लाज वाटते आम्हाला सांगताना की शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काय आता महोदय बोललेत की <laughs> तर या संदर्भात तुमच्याच अमरावतीमध्ये येऊन हेच मंत्री महोदय त्यांना भिकारी म्हणून आले. काय बोलावं तिथे तुम्ही आहात म्हणजे इतके असंवेदनशील असा मंत्री असू शकतो आणि त्याला का काढून टाकत नाही? शेतकऱ्याचा अवमान करणारा माणूस या राज्याच्या कुठल्याही पदावर राहता कामा नये. ही भूमिका सरकार का स्वीकारत नाही? जर शेतकऱ्याच्या संदर्भात तुमच्या भावना तुम्हाला कणाव आहे तर मग का करत नाही अध्यक्ष महोदय? आणि वरून हे सगळं म्हणजे उलट त्याला उसाळगावची पाटाई कोणता मलाईदार खातं असेल तर देऊन टाका, बदलून टाका. मुख्यमंत्री महोदयांनी काढून टाका, त्यांची अनास्था आहे. दुसरं काही महत्वाचा मोठा मलाईदार जिथे माल आहे, जिथे लुटता येईल असं खातं त्यांना देऊन टाकावं. ज्यांना आवडच नाही शेतकऱ्यांची सेवा करायची, ज्यांना शेतकऱ्यांच्या संदर्भात काही देणं घेणं नाही, अशा मंत्र्यांना त्या मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का अध्यक्ष महोदय? हा आमचा खरा प्रश्न आहे. खरं तर आज शेतीच्या आत्महत्या होत आहे आणि आत्महत्या झाल्यानंतर 3-3 महिन्यामध्ये 767 शेतकरी महाराष्ट्रामध्ये 2017-18 मध्ये अध्यक्ष महोदया महाराष्ट्रामध्ये 8700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. मध्य प्रदेशात आत्महत्या झाल्या, त्यावेळी 4000 आत्महत्या झाल्या होत्या. पण महाराष्ट्र हा देशातील सर्वात अधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारा हा जिल्हा आहे. हे भूषणाव आहे. तुम्ही सांगितलं आम्ही हे उपाय केलेत, ते उपाय केलेत, या उपाययोजना, हे दिलं, अमकं दिलं, ढमकं दिलं, अरे काय आमाळीचा भुरका दिला, काय दिलं? दिलं असतं तर आत्महत्या झाल्या असत्या 3 महिन्यात. शेतकरी कशाला आत्महत्या करू शकला असता? किती लाज वाटत नाही आम्हाला? आम्ही हे दिलं म्हणून सांगता ना. आणि म्हणून आमची विनंती आहे अध्यक्ष महोदया संदर्भात.